मी हळू केलं ना, मी जोरात केलं तर काय होईल? तू म्हणतो मरो मला कोण ग काय करते, असं नाही चालणार. मला सांग, याच्यातून समजा असं एखाद्या माणसाने पकडलं की एखाद्या महिलेने सहज पकडलं तर तू सुटणार कशी ह्याच्यातून? मग तू माझे हात पकड, माझे घट्ट पकड. आता हे तू माझे हात पकडलेले आहेस ना, बरोबर? म्हणजे समजा एखाद्या माणसाने हात तुझे पकडले, दोन्ही हात पकडले, घट्ट पकड, तुझी जितकी ताकद आहे. तर साधारण हे हात असे नाही सुटत किंवा असे नाही सुटत, असेही नाही सुटत, असे नाही सुटत. घट्ट पकड, घट्ट घट्ट. फक्त इतकं सोपं आहे हे हात सुटायला आहे बघा, इतकी सोपी आयडिया. त्याचं कारण काय, तुमच्या ना इथे प्रेशर येतं, म्हणून असे पकडलं तर त्याची मुवमेंट फक्त इकडेच न्यायची, इकडे घेतलं तर नाही होणार, इकडे नेली तर सोपं होते. बघ इतकं सोपं, किती मोठा ताकदवान असला माणूस तरी याच्यातून सुटता येतं. घट्ट पकड, घट्ट पकड, घट्ट घट्ट घट्ट. हा एक पकडला सोडत नाही, तर एवढं जरी केलं ना तरी हात सुटता येतं. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता अजून एक मुलगी जर आली तर मी तुला अजून एक आहे कोण, या पटकन या, तू पुढे उभी राहा, पुढे उभी राहा. आता तू हिच्या हा आता हिच्या ना इकडे असं आपण असं पकड, हिच्या हात घालून खालून खालून, हा असं पकड पकड. आता मला सांग, याच्यातून समजा असं एखाद्या माणसाने पकडलं की एखाद्या महिलेने सहज पकडलं तर तू सुटणार कशी ह्याच्यातून? कशी सुटशील काय तुला माहिती आहे का? असं नाही, म्हणजे हे तू नाही सोडणार, असं नाही सुटणार तर तुला काय करायचं, आपण चप्पल घालतो, कदाचित हिलची पण घालतो चप्पल, तर सगळ्यांनी इकडे असं हात लावला ना तर इथे ना बारीक हे आहे, स्किन आहे, इथे जास्त मांस नाही, इथे हाड आहे आपलं, तर तिथे तुम्ही त्या चप्पल जोराने मारू शकता, त्याच्या तो कळवळेल. समजा त्यांनी नाही सोडलं तर अंगठा त्याचा बघायचा, तर अंगठ्याला सुद्धा तुम्ही पाय मारू शकता, आणि त्यातूनही नाही सोडलं तर सोपं करा, घट्ट पकडत, हे हात सरळ कर, सरळ कर, एकदम सरळ सरळ असे कर आणि खाली बसायचं, बस खाली, बस खाली. ह्याला शिकायला पाहिजे, कळलं तुला? ते क्षणात काही गोष्टी सरळ असे ठेवून हे आता असं केल्यामुळे ते अडकतात, असं केलं तर ते सटकन खायचं, त्याच्यातून सुटता येतं, इतकं सोपं आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही भविष्यामध्ये शिकलात तर त्यांनी कसंही पकडू दे, कुठल्याही माणसाने किंवा कुठल्याही मुलीने, आपले दुश्मन जे पण असतील तर त्याच्यातून तुम्हाला लवकर सुटता येते. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आजच्या तारखेला, कारण भविष्यामध्ये कधी होईल, मग आपण म्हणतो मरो मला कोण ग काय करते, असं नाही चालणार. कधी वेळ येऊ शकते, कधी गोष्ट येऊ शकते, कधी तुम्हाला अचानक अशी गोष्ट आली. बरं समजा एखाद्या माणसाने, सांगतो तुम्हाला, एखाद्या माणसाने तुम्हाला खूप त्रास दिलाय, मग तुमच्या डायरेक्ट आलाच अंगावर, तर इथे इथे आहे ना, इथे हे लक्ष ठेवायचं, हे इथे एक जोरात फाईट मारली ना तर तो म्हणजे 2 मिनिटं पण थांबणार नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही स्वतः इथे असं मारून स्वतः मारा जोरात, फील येते, तू हळू मारतेस आहेस, पण जोरात मारलं तर काय होईल, तो कसंही सोडेल. म्हणजे तुमच्यावरती जर भविष्यामध्ये जर काही नुकसान होण्याचे चान्सेस असतात, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. दुसरी गोष्ट जी इथे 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 म्हणजे समजा आता हे दोन्ही हात, आता हे दोन्ही हात पकडले, काही सुटत नाही. समजा हे दोन्ही हात पकडले असे, हा सोडतच नाही. आता काय करायचं, काय करायचं? तर इथे हे बटन आहे, हे बघ, त्रास होतो, त्रास होतोय.
होतोय.
मी हळू केलं ना, मी जोरात केलं तर काय होईल? तर ह्या गोष्टी सगळ्या महिलांना माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता सध्या शाळेत कॉलेजमध्ये ट्रेनिंग देतोय. आवडलं तुला?
हो, Please.
कळलं तुला? Yes, thank you.